काही दिवसा अगोदर आम्ही मित्रांसोबत वेट अँड जॉय अम्युजमेंट पार्कला भेट दिली. त्यात आम्ही वेगवेगळे राईड्स एन्जॉय केले. तर सुरुवातीला आम्ही पहिली राईड केली ती डेल्टा हुपला. ही स्वतः एक 360 डिग्री फिरते. त्याचबरोबर यामध्ये बसलेले सर्व रायडरसुद्धा 360 फिरतात. आम्हीसुद्धा ही पहिल्यांदाच एन्जॉय केली आणि मग ह्या राईडनंतर आम्हाला वाटलं की आम्ही सर्व राईड इझिली आणि हॅपीली एन्जॉय करू. त्याच्यानंतर आम्ही जी दुसरी राईड केली ती आहे स्काय स्कॅमर. ही जमिनीपासून आपल्याला वरती घेऊन जाते. एका झुल्यावर फक्त दोघेजण बसू शकतात. हळूहळू ती आपल्याला वरती घेऊन जाते आणि मग ती आपल्याला अशी गोल गोल फिरवते. गोल गोल फिरवताना आपल्याला अम्युजमेंट पार्कचं पूर्ण दृश्य दिसते. असं वाटतं की आपण आकाशामध्ये फिरतो आहेत, ढगांमध्ये फिरतो आहेत. त्याच्यानंतर आम्ही जी राईड केली ती पेंडुलम राईड केली. सुरुवातीला आम्हाला वाटलं की इथे बसल्यानंतर हा साधारण घड्याळीसारखा आम्हाला जमिनीवरच फिरवेल, पण तो स्वतः अगोदर स्वतः 360 फिरत होता जसा तो दाखवत आहे आणि मग हळूहळू तो त्याची स्पीड वाढवत होता. जशी त्याची स्पीड वाढत होती, सर्वांच्या हृदयाचे ठोके वाढत होते. जसे हृदयाचे ठोके वाढत होते, सर्वजण किंचाळ्या आरडाओरडा करायला लागत होते. त्यांच्यासोबत आम्ही पण आरडाओरडा करायला लागलो. आता तुम्ही बघू शकता जसं हा जो पेंडुलम आहे कशी स्पीड पकडतो आहे. हा पेंडुलम स्वतः 360 तर फिरतोच, बट त्याचबरोबर हा 90 डिग्री अँगलनीसुद्धा जातो. यामध्ये मी सर्वांना सजेस्ट करेल, तुम्ही मित्रांसोबत जा, तेव्हा आपली हिंमत राहते आणि आपल्याला तितकी भीती वाटत नाही. आणि त्याचबरोबर मी एक सर्वांना सजेस्ट करतो की ज्यांचं हृदय कमजोर आहे त्यांनी अशा राईड करू नये, कारण यासाठी फार हिंमत लागते, फार ओढावं लागतं. तर मी सजेस्ट करणार, तुम्ही जात असाल तर मित्रांसोबत जा, एकटे जाऊ नका, तरच सर्व राईड तुम्ही पूर्ण करू शकाल. आता तुम्ही पाहू शकता हा जो पेंडुलम आहे आकाश फार 90 डिग्री जातो आणि मग आपल्याला खाली घेऊन येतो. जसा तो जोरात जातो तसाच तो हळूहळू खाली पण येतो. यामध्ये फार मजा येते जर मित्रांसोबत गेलं तर. मग तो आपल्याला हळूहळू खाली आणतो. यामध्ये सर्व सेफ्टी चेक केल्या जाते. नंतर आम्ही जो फोर्थ राईड केली ती आहे हाय थ्रिलर. हाय थ्रिलर आपल्याला जमिनीवरून एकाएकी वरती घेऊन जाते. वरती घेऊन गेल्यानंतर तो आपल्याला वरतीच थांबवतो आणि मग तो वरून खाली केव्हाही आणणार आपल्याला याची आपल्याला काही कल्पना नसते. पण जेव्हा आपण वरून एकाएकी खाली येतो तेव्हा आपल्याला फारच भीती वाटते. आता तुम्ही बघू शकता एकाएकी त्यांनी आम्हाला वरून खाली आणलं आणि लगेच खालून वर नेलं. तर यामध्ये आपल्याला ग्रॅव्हिटेशनल फोर्स कसा काम करतो याची छान माहिती मिळते किंवा छान अनुभूती येते. ही राईड तुम्ही मित्रांसोबत करू शकता, कारण इथे आपण स्मॉल सर्कलमध्ये बसलेलो असतो. त्याच्यानंतर मी तुम्हाला हा व्हिडिओ फिरवून दाखवतोय. तर या परिसरामध्ये वेगवेगळे राईड्स ठरवलेले आहेत. लहान मुलांसाठी काही रिझर्व राईड आहेत, तिथे फक्त लहान मुलेच बसू शकतात आणि मोठा वयस्कर लोकांसाठी सुद्धा आहेत. तर तुम्ही बघू शकता असं छान नीट नेटकं स्वच्छ असं इथचं परिसर आहे आणि वेगवेगळे स्टॉल्स आहेत. त्याच्यानंतर आम्ही इथे